त्यावेळेस बाबा देखील बाबा मला म्हणाले आम्हाला वाटत नव्हतं पाऊस होता ढग होते आता हेलिकॉप्टर कसं यायचं आणि मग कसं उतरणार त्याच्यामुळे आम्ही सगळेजण चिंतेत होतो आणि कदाचित कार्यक्रम आता कॅन्सल होईल आणि आमचं आम्हाला हिचं भूमिपूजन करावं लागेल का काय अशा प्रकारची शंका त्यांना आली येताना हेलिकॉप्टर सुरुवातीला तुला बरं पर वाटलं परंतु नंतर जे ढग्यात हेलिकॉप्टर शिरलं इकडं बघतोय ढक तिकडं बघतोय ढग आणि आमचे देवेंद्र फडणवीस तुम्हाला गप्पा मारत बसेल म्हटलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही कुठं झाड दिसेना कुठं काही दिसलं जमीन दिसणार आपण ढगात चाललोय कुठं चाललोय काय चाललोय म्हणले काही काळजी करू नका माझे आत्तापर्यंत सहा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस मध्ये विमानात असतो त्यावेळेस ऍक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही त्याच्यावर तुम्हाला काही होणार नाही अरे बाबा म्हणला ते काय सांगतोय एक तर पोटात गोळा आज आषाढी एकादशी दिसी पांडुरंगा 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 पांडुळ नाव घेत होतो मला आणि ह्या पोटाला आम्हाला उद्देश चाललेले होते काही काळजी करू नका आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवास होते तेवढे मला ह्याचा अनुभव आहे माझे अनेक ऍक्सिडेंट झालेले परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही अशा पद्धतीनं बापदाच्या पुण्यामुळे इथपर्यंत महाराष्ट्र पोचलेले त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे